हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
एकोणीस एकर दहा गुंठे जमीन आहे, तर मानसपुत्र घेण्यापेक्षा मला ती जमीन माझ्या या संस्थेला द्यायची. माझ्या संस्थेकडून
जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं सुनंदाताई भागवत ह्या मृत्यूपूर्वी अठरा एकर जमीन दान करणार आहेत.
या नावाने मला ती
संगमनेर तालुक्यातील नांदूरच्या सुनंदाताई भागवत यांचा आदर्श समाजासमोर वेगळ्या अर्थानं उभा राहतो.
माझ्या मृत्यूनंतर या माझ्या मुलींना किंवा अनाथांना अजून काय.
पती गिरणी कामगार, मुंबईला संसार चांगला चाललेला असताना ग्रामीण भागामध्ये अर्थात त्यांच्या गावी नांदूर या ठिकाणी त्या कामानिमित्त आल्या. पठार भागातील महिलांचं दुःख समजण्यापलीकडचं होतं. मात्र सुनंदाताईंनी मुली शिकल्या पाहिजे, मुली दोन घरचा उद्धार करतात या उदात्त हेतूनं त्यांनी एकोणावीसशे नव्वद साली सौ सुनंदाताई गहनाजी भागवत शैक्षणिक आणि ग्रामीण विकास संस्थेची स्थापना केली. तेव्हापासून आजपर्यंत चारशे दहा मुली या वसतिगृहातून शिक्षण घेऊन बाहेर पडल्यात. या वसतिगृहात शिक्षण घेऊन सोळा मुली पोलीस दलात भरती झाल्यात, तर अठरा मुली ग्रामसेविका म्हणून काम करतायत. गोरगरीब मुलींना शिक्षण देऊन त्यांनी समाजात त्यांचं वेगळं स्थान निर्माण केलंय. ज्या मुलींना आईवडील नाहीत, घरची परिस्थिती गरिबीची आहे, मुलींना शिकवण्यासाठी शाळा जवळ नाही, अशा मुलींना सुनंदाताई आपल्या वसतिगृहामध्ये प्रवेश देतात. समाजात हिनवल्या जाणाऱ्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी सुनंदाताईंनी महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. आजही या वसतिगृहामध्ये एकतीस मुली राहतात, गावच्या शाळेमध्ये शिक्षण घेतात. संस्था स्थापन करतेवेळी अनंत अडचणींचा सामना करून सुनंदाताईंनी महिलांप्रती आदर निर्माण केला. स्वतःला मूलबाळ नाही, दुसऱ्याचं मूल दत्तक घेऊन संसार करण्यापेक्षा हजारो मुलींची माय म्हणून त्यांनी आपलं आयुष्य खर्च केलंय. या मुलींच्या संसाराला आणि शिकण्याला साथ भेटली ती त्यांच्या पतीची आणि गावातील नागरिकांची. आजही या वसतिगृहात मुलींना शिक्षणाबरोबरच हरिपाठ, त्याचबरोबर विविध खेळांचं शिक्षण दिलं जातं.
आई आम्हाला खूप छान संस्कार देते व शिकवते. आम्हाला खूप छान जेवण देते व आम्हाला शिकवण देते की मुलींनो असं वागायचं की लोक आपल्याकडे वन मान करून बघितलं पाहिजे. आपल्या आईवडिलांची मान कधीही खाली जा- गेली नाही पाहिजे. आई आम्हाला प्रत्येक वेळेस सांगत असते, कोणत्याही कोणत्याही मुलाच्या मुलाला मुलाकडे पाहून हसायचं नाही, कोणत्याही मुलाशी बोलायचं नाही, अशी आमची आई आम्हाला सांगत असते. आम्हाला अ, सणाला वेगवेगळं जेवण असतं, पुरणपोळीचं जेवण असं जेवण असतं. आई आम्हाला खूप छान संस्कार देते. अ, आई आई आहे तर आम्ही आहे. आमची आई आम्हाला अ, सकाळी आम्ही पाच वाजता उठतो, आम्ही आंघोळ करतो, अ, प्रार्थना घेतो, हरिप सवसांचा हरिपाठ घेतो, अ, सर्व कामं करतो. आम्हाला मॅडम आहे, स्वयंपाकीन ताई आहे, त्या पण आम्हाला खूप जीव लावतात. अ, आमची आई व बाबा, मी असताना बाबा होते, पण या आता बाकीच्या मुली नवीन आहे, त्यामुळे त्या- त्यांनी बाबाला पाहिलं नाही. मी होते तेव्हा बाबा होते, बाबा पण आम्हाला खूप जीव लावायचे. अ, आई आम्हाला प्रत्येक गोष्ट समजावून सांगत असते. ती म्हणते, अ, आई ही आई आमची यशोदावानी, यशोदा आईवानी आहे व तिच्यासारखी आई आम्हाला कुठेही भेटत नाही. ती अनाथ मुलींना सांभाळते, अ, अनाथ मुलींचं शिक्षण करते व त्या मुलींना अ, चांगलं घरदार पाहून त्यांना त्यांचं लग्न करते व त्यांची परिस्थिती, अ, ज्यांची परिस्थिती नाजूक आहे त्यांना अ, शिकव शिकवून मोठं करते. आमच्या काही बहिणी चारशे मुली चारशे बहिणींची लग्न झाली आहे, तर काही पोलीस, अ, काही वकील अशा अधिकारी झालेले आहे, काही डॉक्टर, तर अ, काही अशा उंच पदावर गेलेले आहे.
आमची आई चा भारी आम्हाला चांगले संस्कार लावते, जीव लावते सगळ्या मुलींना. अं, जेवण देते सणाला. सण बिन असलं पुरणपोळीचं जेवण राहतं आम्हाला सगळ्यांना. आई असं चांगले संस्कार आई सांगते आम्हाला. चाळीस मुली इथून शिकून गेल्या, त्यांचे लग्न केले.
चारशे.
हा ते चारशे मुली शिकून गेल्या, त्यांचे लग्न करते आई. आणि मुली काही पोलीस झाल्या, काही डॉक्टर झाल्या, काही अशा मोठ्या मोठ्या पदावर गेल्या पोरी सगळ्या.
स्वतःची अठरा एकर जमीन नांदूर गावात आहे. माझ्या मृत्यूपूर्वी मला मृत्यूपत्र लिहून ठेवायचंय. ही सर्व जमीन वसतिगृहाला दान देऊन माझ्या मरणानंतर हे वसतिगृह कोणीतरी चालवावं, यातून या गोरगरीब मुलामुलींची शिक्षणाची सोय सुरूच राहावी अशी अपेक्षा सुनंदाताईंनी बोलून दाखवली.
माझ्या अशा भावना आहेत का वसतिगृह सांभाळण्याच्या मागे मला स्वतःला मूलबाळ नाही. मुंबईला राहत होते मी भुलेश्वरमध्ये. माझे वडील खूप कोट्या कोट्याधीश होते त्या काळामध्ये. मुंबई सोडून मी पंच्याहत्तर साली आले.
मिस्टरांच्या परवानगीने. मग गावात येऊन हरिपाठ सुरू केला, भजन सुरू केलं. मग अनाथ मुलं सांभाळली लोकांची चार पाच. नंतर गावचे नऊ दहा लोक गिरणीत कामाला लावली पोरं. आणि माझे दोन दीर सांभाळले, एक दीर सात वर्षाचा, एक दीर बारा वर्षाचा, एक नंद सांभाळली चाळीस वर्ष. आणि असा घरचा संसार पहिला केला. आणि कोट्याधीशाची मुलगी असल्यामुळे गरीबाला दिली. आमच्या नांदूर खंदाळ या गावामध्ये माझे मिस्टर एकदम गरीब होते. अशा गरीबाबरोबर माझं लग्न केलं माझ्या आईवडिलांनी, जाणून बुजून दिलं. पण मला पठ्ठ्या नाव माहेरचं ठेवलं. जुन्नर तालुक्यात बोरी शिरवली माझं गाव आहे माहेर. आणि पठ्ठ्या नाव ठेवल्यामुळे आई म्हणजे तू पठ्ठ्यासारखीच वागली पाहिजे म्हणून श्रीमंताच्या घरात न देता अनाथ कुटुंबात दिलं. माझ्या मिस्टरांना गिरणीत कामाला लावलं होतं मामानी. ते दोन म्हणजे त्यांना फक्त पगार एकदम अडीचशे रुपये होता गरीब घराण्यात दिल्यामुळं. मग पंच्याहत्तर साली या गावाची हालत पाहून मी गाव बघायला आले. लग्न या गावात झालं नाही माझं. मामानी लग्न केलं. मामा माझे माझ्या मिस्टरांना आई वडील नव्हते. मग दोन मी आले एकोणसाठ साली. मग ते गाव एकोणसाठ साली लग्न झालं. पासष्टला आले, पासष्टला गाव बघितलं. मग पंच्याहत्तरला परवानगी मिळाली. मग आले, आम्ही सगळा हरिपाठ सुरू केला. आणि हरिपाठ महिला सगळ्या मुलांना हरिपाठ शिकवला. मग दीडशे महिला आम्ही एकत्र आलो. मग पहिले आम्ही नळयोजना आणली एकोणीसशे म्हणजे शरद पवार होते मुख्यमंत्री एकोणऐंशी साली आम्ही शंभर टक्के अनुदानाने नळयोजना आणली. नंतर महर्षी भाऊसाहेब संतोषी थोरात साहेबांच्या सहकार्याने आम्ही पाईपलाईन केली तीनशे, पण ती आमची पाईपलाईन व्यवस्थित नाही चालल्यामुळे आता त्या मार्गदर्शनाखाली आम्ही ऐंशी पाईपलाईन केल्यात लोकांनी. आणि अंदमान निकोबार बेटासारख्या गावात येऊन मी मुंबईमध्ये असते तर मला कोणी ओळखलं नसतं, पण इथे येऊन मला सगळे लोक ओळखतात. चांगलं झालं, माझ्या गावची सुधारणा झाली. ब्याण्णवला मला तिकीट दिलं बाळासाहेबांनी. तिकडे साखरगावात मला विजयी केला सगळ्या लोकांनी. मग सरपंच केला गावच्या लोकांनी मी निरोध. मग म्हणजे अशा अनेक पदावर मी गेले. अनेक पदांची महर्षी साहेबांच्या सहकार्याने फार मोठं झालं. नामदार साहेब बाळासाहेब थोरात यांच्या सहकार्याने आम्हाला फार मोठं योगदान मिळालं. मग पुढे एकोणनव्वदला हायस्कूल काढलं, भगवती माता विद्यालय. आपल्या नगर जिल्ह्यात चौदा तालुक्यात आमचं फक्त महिलांचं एवढं एकच हायस्कूल आहे. पण त्या काळच्या पुरुषांनी आम्हाला फार मोठी साथ दिली आणि आताच्याही पुरुष साथ देतात. मग गावच्या सगळ्या सहकार्य आम्ही इमारत बांधली हायस्कूलची. मग मुलांना आम्ही विचार काय केला, मग म्हणलं मग एकोणनव्वदला हायस्कूल झालं, मग नव्वदला वसतिगृह काढलं. तेव्हापासून मुली शिकवते. माझ्या मुली डॉक्टर, वकील, इंजिनियर सगळ्या पदावर गेलेले आहेत. आणि पदावर जाऊन मुलींचं मला एवढीच सहानुभूती वाटते का मुलगी दोन घराण्याचा उद्धार करते, मुलगा एकच घराण्याचा करतो. तिला माहेर सासर सांभाळायचं असतं. म्हणून त्याला मी नेहमी म्हणते तुमच्याकडे काही नसलं तरी चालेल, पण तुमचं कर्तृत्व, नेतृत्व आणि चारित्र्य शुद्ध पाहिजे. म्हणून माझ्या चारशे मुलींचे लग्न झाल्यात. चारशे मुलीतून एकही मुलगी माझी अजून पोटात गेलेली नाही. त्या मुली त्यांच्या सासरी नांदतात, सेवा करतात. मी सारखा त्यांना कधी फोन करत नाही, मुली मला कधी फोन करत नाही सारखा. आणि त्या सुखात नांदतात. आणि हा मोठा योगदान आहे.
म्हणून मला त्याचं फार सहानुभूती वाटते. दृश्य मला आणि गावच्या लोकांच्या आणि कुटुंबाच्या, माझा नवरा फार गरीब होते, ते त्यांच्या सगळ्या साथीने मला हे सगळं करता आलं आणि भाऊसाहेब थोरातांच्या साथीने करता आलं. एकोणीस एकर आणि दहा गुंठे जमीन आहे माझ्याकडे. एकोणीस एकर दहा गुंठे जमीन आहे. तर मानसपुत्र घेण्यापेक्षा मला ती जमीन माझ्या या संस्थेला द्यायची. माझ्या संस्थे गव्हर्नमेंटचा नंबर आहे, माझी गव्हर्नमेंट संस्था आहे, सुनंदाताई गायनाजी बाबू शैक्षणिक आणि ग्रामीण विकास संस्था या नावाने मला ती मृत्यूपत्र करायची त्या जमिनीचं. माझ्या मृत्यूनंतर ह्या माझ्या मुलींना किंवा अनाथांना अजून काय काय सांभाळेल ती संस्था, त्या संस्थेत ज्या महिला राहतील त्या बॉडीतल्या महिला सगळं काय काम करतील या आणि चालवतील, अशी माझी पूर्ण इच्छा आहे, खात्री आहे, ते निश्चित घडल्याशिवाय राहणार नाही.
आज समाजामध्ये स्वतःच्या कुटुंबापलीकडे दुसरं काहीच दिसत नाही. असं असताना एक ग्रामीण भागातील महिला पुढे येऊन समाजातील सर्वच घटकातील अनाथ मुलींना मायेचं उबदार पांघरून घालते. सुनंदाताईंच्या मायेच्या हातानं या मुलींच्या चेहऱ्यावरचं हास्य कायम फुलतंय. स्वतःच्या शेतीतून मिळणारं उत्पन्न, स्वतःचं असलेलं कुक्कुटपालन आणि शासनाची तुटपुंजी मदत यावर मात करून सुनंदाताईंनी अनेक अनाथ मुलींचे प्रपंच फुलवलेत. अशा या सुनंदाताईंच्या कार्याला जागतिक महिला दिनानिमित्तानं मनापासून सलाम.
तर मानसपुत्र घेण्यापेक्षा मला ती जमीन माझ्या या संस्थेला द्यायची. माझ्या संस्थे गव्हर्नमेंटचा नंबर आहे, माझी गव्हर्नमेंट संस्था आहे, सुनंदाताई गायनाजी बाबू शैक्षणिक आणि ग्रामीण विकास संस्था या नावाने मला ती मृत्यूपत्र करायची त्या जमिनीचं.
Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
माझ्या मृत्यूनंतर ह्या माझ्या मुलींना किंवा अनाथांना अजून काय काय सांभाळेल ती संस्था, त्या संस्थेत ज्या महिला राहतील त्या बॉडीतल्या महिला सगळं काय काम करतील या आणि चालवतील, अशी माझी पूर्ण इच्छा आहे, खात्री आहे, ते निश्चित घडल्याशिवाय राहणार नाही.
एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.